शिवछत्रपतीच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंतच्या रोमांचकारी प्रसंगांना साकारणारे आशिया खंडातील सर्वात मोठे महानाट्य जाणता राजा चंद्रपूरकरांच्या भेटीला येत आहे. राज्याचं सांस्कृतिक विभाग, जिल्हा प्रशासन व चंद्रपूर महानगरपालिकामार्फत या महानाट्याचे आयोजन करण्यात आले असून 2, 3 व 4 फेब्रुवारी 2024 रोजी चांदा क्लब ग्राउंड चंद्रपूर येथे प्रयोग होणार आहेत. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या सूचनेनुसार पद्मविभूषण इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे लिखित व दिग्दर्शित केलेला हा प्रयोग चांदा क्लब ग्राउंड चंद्रपूर येथे हजारो प्रेक्षकांच्या साक्षीने फिरत्या रंगमंचावर रंगणार आहे. दररोज सायंकाळी 6 वाजता या प्रयोगाला सुरुवात होईल. उंट, घोडे यांचा वापर आणि शिवरायांच्या काळातील सर्व रोमांचकारी घटनाक्रमाचे जिवंत चित्रण 200च्या वर कलाकार साकारणार आहेत. मुळात इथे स्थानिक कलाकारांना सुद्धा स्थान देण्यात आले आहे.
महाराष्ट्र राज्य पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350वा राज्याभिषेक सोहळ्यानिमित्ताने राज्यभर आयोजित महानाट्य सादरीकरण चंद्रपूर जिल्ह्यात 3 दिवस सलग 2 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी या कालावधीत चांदा क्लब ग्राउंड येथे सायंकाळी 6:30 ते 9:45 दरम्यान जाणता राजा महानाट्य होणार आहे. मी पूर्ण चंद्रपूरकरांना आवाहन करतो की तुम्ही मोठ्या प्रमाणावर या नाट्य बघण्यासाठी यावे आणि आपला हा कार्यक्रम सक्सेस होईल हे सर्वांनी एन्श्युअर करावे.
नमस्कार, मी योगेश शिरोळे, जाणता राजा या महानाट्याचा दिग्दर्शक. सध्या शिवराज्याभिषेकाचा 350वा वर्ष महाराष्ट्र शासन जल्लोषात, जोशात आणि अतिशय उत्साहात साजरं करत आहे, जेणेकरून समाजाला एक काहीतरी छान प्रेरणा मिळावी आणि या प्रेरणेतनं काहीतरी एक निर्माण व्हावं, त्यासाठी शिवचरित्रावर आधारित जाणता राजा हे महानाट्य आम्ही चंद्रपूर नगरीमध्ये घेऊन आलो आहोत. यात सांगण्यात अतिशय आनंद होत आहे की चंद्रपुरातले जवळपास 100च्या आसपास कलाकार यात सहभागी होत आहे आणि हे नाटक आपण अवश्य अवश्य आवर्जून पहा आणि काहीतरी एक छान प्रेरणा, छान संस्कार हे अवश्य अवश्य घेऊन जावा. तेव्हा सर्व चंद्रपूरवासियांना माझी नम्र विनंती आहे की अवश्य अवश्य हे नाटक पाहायला या, छानपैकी काहीतरी घेऊन जावा, एक चांगला सुसंस्कृत समाज घडवावा, हेच या नाटकाचा एक उद्देश आहे, उद्दिष्ट आहे, ध्येय आहे. त्यामुळे सगळ्यांना नम्र विनंती, नम्र आवाहन की अवश्य पाहायला या जाणता राजा, एक ऐतिहासिक जगप्रसिद्ध महानाट्य. धन्यवाद.